हे बघ बाळू, मला जे वाटलं ना ते मी बोलले.
अगं आई, तू बिनडोक्याची, तुला डोकं नाहीये, तू अडाणी आहे, तू अक्षरशः ना माझा प्रॉब्लेम अजून तू क्रिएट केलाय बघ. हा, तुला एवढी अक्कल पाहिजे बघ आई. मी फोन केला होता, ती शालिनीच्या बाबाचं माझं ठरलं होतं शालिनीला खोटं बोलून सह्या करायच्या सगळ्या, म्हणजे मला तिच्यापासून सोडचिट्टी पण भेटन आणि आपलं घर जमीन सगळं नावावर होईल. पण तू आहे ना त्या शालिनीच्या आईला फोन करून सगळा प्रॉब्लेम केलाय बघ.
अरे बाळू, मला असं वाटलं ती शालिनीची बाबा तुला फसवतात आहे. हा, चार दिवस म्हणता म्हणता आठ दिवस पंधरा दिवस होत आले तरी ती सह्या घ्या नाही तर द्याय नाही तर पुरीकडून. म्हणून मी मी म्हणलं त्यांना फोन केला होता, मी युवायना फोन केला होता शालिनीच्या बाबाला, पण अं, त्याने नाही फोन उचलला म्हणून ते शालिनीच्या आईला फोन केला. मी म्हणलं म, सह्या द्या म्हणलं, आमचं आमचं घरदार नाव करा म्हणलं, नाहीतर म्हणलं न- आम्ही या कायद्याने बघल म्हणलं, एवढंच बोलले मी.
कुठे आहे तुझ्याकडे पैसे हं? नाही मला सांग आई, तुझ्याकडे पैसे कुठे आहे? कायद्याने तुला केस करायची म्हणल्यानंतर पैसा लागतो तिथं आधी द्यायला. हा, आणि तेव्हा सगळे आपलं आहे ना हे बघ, ही घर जमीन हे सगळं नावावर करायचं होतं ना, त्या शालिनीच्या बाबांनी आम्ही चांगला एकदम प्लॅन केला होता. शालिनीने आल्हार सह्या दिल्या असत्या आणि ह्यातून मी सगळ्या गोष्टीतून बाहेर पडलो असतो. पण तुझं डोकं असं वापरलं ना, तू एवढी अक्षरशः ना बिनडोकं आहे ना अक्षरशः, मला वाटलं काहीतरी माझा विचार करेल चांगला. मी सांगितलं होतं ना तुला कुणाला फोन करू नको म्हणून, कशाला तुला मध्ये मध्ये चुमडी चपाती काय कर- ग- गरज होती का करायची? हा, सगळं ना आई तू काय केलं माहिती आहे का, सगळा अं, सगळ्या आमच्या प्लॅनवर पाणी फिरले बघ.
बाळूजी, अहो आईला काय बोलताय एवढं बिंडोकन हिन काय बोलताय, तुम्हाला कळतंय का? हा, हे बघा आईने पण आहे ना, आईने पण वाटलं असेल की बाबा बाबा ते फसवतात का काय म्हणून फक्त फोन केला. हा, आणि कळू दे शालिनीला, कळलं तर कळलं, नका भेटू द्या. हा, शालिनीचे बाबा म्हणल्यात आहे ना, त्यांच्यावर विश्वास ठेव बोलल्यात आहे ना, तर तुम्ही कशाला आईला ओरडताय आणि एवढं काय बोलताय? आईने एवढं काही गुन्हा नाही केला एवढं बोलायला.
अगं नाही नाही युक्त नाही, ही माझी आई ना लई अडाणी बघ, बिनडोकं आहे, तिला काय कळत नाहीये. हा, ती शालिनी पण माझ्या गळ्यात अडकवली आणि आता शालिनीपासून मी सुटका सुटायचा प्रयत्न करतोय तर ह्या आईला आहे ना अक्षरशः डोकं चालत नाही. मी सांगितलं होतं ना पोराने की फोन करू नको म्हणून, कशाला फोन करायचा? हा, जग मारायची ती मारली ना.
बाळूजी जास्त बोलताय. हा, ती आई आहे तुमची, काय पण नका बोलू उगं. हा, त्यांनी चांगल्यासाठीच केला होता ना फोन, का त्यांना असं वाटलं का की शालिनीने तुमच्या अं, सोडचिठ्ठी नाही द्यावी, जमीन घर हे नाव नाही करा असं वाटलं का? हा, चांगल्या हेतूने फोन केला होता, उगाच काही बोलू नका त्यांना.
अगं तर नाही ही आई, अगं आई नाही, ही दुश्मन म्हणावं लागेल. हा, हिनेच माझं सगळं वाटोळं केलंय बघ. मी सांगितलं होतं एवढं गळा तोडू तोडू सांगितलं की अगं आई फोन करू नको ते शालिनीच्या आईला, शान कुणालाच फोन करू नको, मी बघतो बघतो. पण हिला लई घाई झाली होती ना की हा ती शालिनी सोडचिट्टी आहे ना, लवकर सोडचिट्टी पाहिजे होती. दुसरी गोष्ट घर हिच्या नावावर पाहिजे होतं, जमीन पाहिजे होती. घे आता हं? आई घे घे बरं का आता घे. आता तनयाची ही डिलिव्हरी आली का नाही आपण काय करू, हा फुटपाथवर राहू, डिलिव्हरी ही सगळं आहे ना तिथंच करू आपण बरं का. तिने शालिनी आली आणि बाहेर काढलं ना ही सगळं आहे ना आई तू कारणीभूत आहे, लक्षात ठेव. बोल की आई, आता काय बोल बोल ना तू. हा, आता का खाली मान घालून बसली तू? हा, केलं का नाही तू? अक्षरशः आहे ना तुला जेवढी काशी करायची तेवढी केली, सगळा प्रॉब्लेम. आता आता काय करू सांग बरं? शालिनी आता सह्या काय देत नसती, कारण ती शालिनी म्हणणारी ती आईला सांगितलं ना तर आई म्हणणारी पुरीपासून लपवणार आहे काही. हा, तू तिला सांगितलं म्हणजे ती आई म्हणणारी सगळं शालिनीला सांगणारी आणि सगळं तू भांडं फोडलं बघ आई, माहितीये का? तू अक्षरशः आई खरंच आहे ना माझी आई का पुन्हा हेच मला अक्षरशः लाज वाटायला लागली तुला आई म्हणायची पण.
तर नाही आपलं काय हे बघ, मी काय माहिती का तुला सुखात सुख ठेवण्याचा तुला आहे ना सुख देण्याचा प्रयत्न करत होतो, पण आईने ना सगळा गोंधळ घातलाय बघ. हा आता हे घर शालिनीचंच आहे आणि जमीन हे सगळं शालिनीचंच आहे. आता आपल्याला आहे ना ती जर आली का नाही तर पोलिसाला घेऊन तर आपल्याला तिघांना पण असं हाय अशा कपड्यावर बाहेर निघावं लागेल. ही आईने एवढा मोठा प्रॉब्लेम केलाय. हा त्याऐवजी का नाही ही आईला म्हणावं, आई तू अक्षरशः ना ती शालिनी घराबाहेर निघायच्या आधी का नाही काढायच्या आधी मला तर वाटतं इथं नाही आपण आहे ना आपण दुसरीकडे राहायला जाऊ. ही मला ही आईपाशी राहायचंच नाही. हा ही आईला म्हणावं काय माहितीये का ही घर आहे ना तू सगळं तू हाताने घालवलं, आईने आईने घालवलं ही. हा मी म्हणतोय का नाही ही आई म्हणणारी मी तर डोकंच कसं काय हिचं चाललं नाही एवढं सांगतोय तरी मी पोरगं सांगतोय तरी तिची काशी करायची ती केली आहे ह्या आईच्या सकाळी.
अरे बाळू नाही आतापर्यंत शालिनीने आपल्याला घराबाहेर नाही काढलं ना, अं, कशाला काढते, असं नाही करायचं रे बाळू.
आई तू कर तू काय कर माहितीये का हे बघ तर नाही माझं लग्न झालंय ना आम्हाला सुखाने जगू दे, कळलं का? तुझी लायकी आहे ना ती शालिनी आहे ना ती तशीच सून तुला पाहिजे होती, एवढी तर नाही चांगली भेटली, मी तुला एवढा गळा तोडून सांगतोय पण तुझी काशी काय तू करायची काय सोडली नाही. हा हे बघ आई आम्ही इथं राहतोय सुखाने आम्हाला जगू दे. तू आहे ना तुझं तुझं तू काय कर माहितीये का तुझा तुझा बिस्ताना गुंडळ आणि तू आहे ना तुझ्या तुझ्या जा तिकडे तीर्थ या यात्रेला बित्रेला जा जरा जरा फिरून ये जा. हा इथं ढवळाढवळ करू नको. आता कसली जी ती शालिनी जमीन नाव नाही होणार घर नाव होणार नाही. आता काय माझ्या बायकोची डिलिव्हरी आल्यानंतर कुठं न्यायचं मला पंचायत पडली आहे. ही आई म्हणणारी लय डोकं खाल्लंय माझं. बघा करून सवरून बघा रडायचं नाटक. काय बोललो एवढं एवढं काय बोललो काय तुला रडायला लगेच डोळ्यात पाणी आणते. हा काय काय बोललो काय मी एवढं?
बाळूजी तुम्ही तुम्ही जावा, हा जावा रानात, मी आईसोबत बोलते, जावा तुम्ही.
कुठल्या रानात जायचं तर नाही आपलं काय रान नाही आणि घरदार नाहीये. तू आहे तुला सांगतो बघ नाही माझ्यासोबत तू लग्न करून सनी का नाही तू का नाही तुझं आयुष्य बरबाद केले असं वाटायला लागले मला आता. हे सगळं झालंय आईमुळं.
आ- आई हे बघा आई, तुम्ही तुम्ही बाळूजीचं बोलणं मनाला मनाला नका लावून घेऊ आई, ते जरा रागात होते ना म्हणून म्हणून बोलले असं.
नाही का नाही तर नाही नाही बाळू मला असं कधी जन्मल्यापासून कधीच नाही बोलला, एवढं बोलला की लय बोलला ग लय बोलला. मी मी काय चुकलं मला चांगलं चांगलंच कळायला लागलं. मी वाटोळ केलं त्याचं तर नाही मी आ मला आश्चर्य वाटतंय बाळू असं बोलला.
अहो आई हे बघा मला माहित आहे ह्यांनी असं नव्हतं बोलायला पाहिजे, हे खरंच खूप बोलले म्हणजे मला सुद्धा राग आला ह्यांचा. पण आई हे बघा मला माहित आहे तुम्ही त्यांच्यावर किती प्रेम करताय, घ्या समजून, ते जरा थोडंसं त्यांना सगळीकडलं टेन्शन आहे ना म्हणून असं बोललेत. हा घ्या ना समजून, आता शेवटी किती जर केलं तर हाय जीव तुमचं माहिती आहे का त्यांचं, म्हणजे बाळूजी सुद्धा तुमच्यावर लय जीव टाकतात, पण रागामध्ये बोललेत बघा ना थोडं एक दोन तासांनी त्यांचा राग गेला ना बघा कसं त्यांना अक्षरशः वाईट वाटतंय का नाही.
नाही ग तर नाही नाही पण अं, बाळूला एवढं कसलं टेन्शन की आईला असं बोलतोय की तीर्थयात्रेला जा, तू माझं वाटोळ केलं आ असं बोलला बाळू, मला वाईट वाटलं ग, लय वाईट वाटलं ग.
ए काय काम आहे? हा काय काम आहे? तू चार पाच दिवसापूर्वी आला होता ना? हा आता काय काम आहे? इथं सारखं सारखं भेटायला अलाउड नाही, समजलं का?
हा अ, हो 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 मॅडम बरोबर आहे, पण अ, ते काय झालं, मी दहा पंधरा दिवस आता अ, बाहेर बाहेर चाललोय ना, बाहेर चाललोय, तर ती माझा मामा आहे ना, अ, सका मामा, तर म्हटलं अ, पंधरा दिवस काय भेटता येणार नाही, अ, म्हणून म्हणून मी त्याला भेटायला आलतो. फक्त फक्त पाचच मिनटं मॅडम, पाचच मिनटं भेटू द्या, अ, मग नंतर नंतर नाही भेटत, दहा पंधरा दिवस मी नसणारच नाही इथं, अ, त्याच्यामुळे फक्त पाचच मिनटं जाता जाता म्हटलं भेटून जावं म्हणून म्हणून आलतो बघा मॅडम.
तुला नाही म्हणलेलं कळत नाहीये का? हा आता कुणाला भेटायचं टाइम नाही काय नाही, तू चल निघ इथून, इथून निघ, नाहीतर आतमध्ये तुला तुला जायचंय का मामापाशी? हा चल निघायचं बघ इथून, निघायचं बघ. आता नाही पंधरा दिवस नाहीये ना, ठीक आहे जा, पंधरा दिवसांनी महिन्याने आला तरी चालेल. हा आता भेटू शकत नाहीये, चल जा, आमचे सर ओरडतील, जा लवकर इथून जा.
अहो मॅडम तुमच्या सरांनाच भेटून आलोय. सर म्हणलं, अ, म- ते म्हणत होते पहिल्यांदा नको जाऊ भेटाय वगैरे, मग तुमचे सर म्हणले की पाच मिनिटं भेटू शकतोय, पाच मिनिटाच्या पुढे नाही असं म्हणले सर. वाटलंच तुम्ही विचारा ना, मी सरांनाच भेटून आलोय मॅडम.
खोटं बोलतो माझ्याशी? खोटं बोलतो का? हं? सर आहेत ना बाहेर गेले ते, सर नाही येत इथं, माझ्याशी खोटं बोलतो? हा
हा मी खोटं नाही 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 मॅडम, सर सर आलेत ना, तुमचे सर तिथं बाहेर बसले तर मी त्यांना त्यांना विचारलं की म्हटलं पाच मिनिटं सर मला फक्त भेटू द्या असं म- त्यांना रिक्वेस्ट करून आले, त्यांनी त्यांनी परमिशन दिली. खरं सांगतो मॅडम, मी का खोटं बोलू ना? काय कालवा लावला इकडं?
अ, सर ही ही त्या सका मामा आहे ना ते कोण, त्या त्यांना भेटायला आलाय आणि ते म्हणतोय की तुम्ही परमिशन दिली आहे. अ, तुम्ही कधी आलात सर?
हे बघा मॅडम जाऊ दे, हं? त्यांनी माझी परमिशन घेतली, पाच मिनिटं भेटायचं आहे ना तर भेटू दे, काय हरकत नाही. हं? ए जा रे जा, तू जा भेट जा पळ, आणि पाच मिनिटाच्या पुढे जास्त नाही भेटायचं काय. अं, बरं मॅडम मी बाहेर जातोय, हं? एक अर्जंटली केस आली, तुम्ही काय करा इथलं सगळं हँडल करा. हा आणि बारीक लक्ष द्या, ती शालिनी आणि तिची सका मामा आहे ना त्याच्यावर बारीक लक्ष द्या. बघितलं ना तो सका म्हणणारा कसा इथून पळून जाण्याचा प्रयत्न करत होता, परत तसं होता कामा नाहीये, लक्षात असू द्या, बारीक बारकाईने लक्ष द्या.
Yes sir.
हा विकी आला का तू? आला का? बरं झालं बरं झालं. इथं मुळात तर आहे ना फोन आला होत नाही काय ना, माझा फोन काढून ठेवलाय. ती मॅडम एक चांगली का, तिला म्हणलं पाच मिनिटं फोनवर बोलू दे, म्हणून तिने फोन लावून दिला आणि तुला फोन करून बोलवलं. हा अं, बरं ऐक ना, अं, ती एक महत्वाचं काम आहे, तेवढं कर तेवढं काय. विकी अरे हसतोय काय माझ्याकडे बघून? येडा दिसतोय का? हा का मी मला पोलिसांनी पकडले म्हणून तुला हसा येतोय काय? हा अरे का तुला मदत केली विसरला काय? माझं एवढं काम करते एवढं? हा असं का बघतोय आणि हसतोय माझ्याकडे? येडा दिसतोय काय? अहो, नाही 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 सका मामा, त्याच्यामुळे नाही हसत, पोलिसांनी पकडले म्हणून नाही. पण अं, काय हा कसं काय म्हणजे कसं काय जुळलं कसं काय? हं? तुझी जी कोण हाई आहे ती.
हा अहो, नाही का म्हणजे असंच मी फिरत फिरत होतो आणि ती पाणी पाणी द्यावं मावशी असं मी म्हणलो आणि जुळलं का प्रेमात पडली ती. आता मला सांगला का कधी किती दिवस राहायचं असं सांग बरं. हा नको आहे लग्न हे करायला. आ, दुसऱ्यांचा संसार उद्ध्वस्त करता करता माझा संसार काय बसवला का मी? नाही बसवला ना. आला का मी सुधारलेलो आहे, पोलिसांनी लय धुतला का मला काय सांगू तुला. हा त्याच्यामुळे एवढं काम कर, मी तुला सांगतो. हा आणि तिचा नंबर देतो, तिला फोन कर आणि तिला सांग की सका म्हणणार आहे ना कुठे काय सगळं सगळं सांग तिला. आणि हा काय सांगू नको जास्त, काय सांगू नकोस. आता काय लाग- तिला फक्त एवढं सांग की मी पोलीस स्टेशनमध्ये मला भेटायली, एवढं सांग, जास्त काय बोलू नको. तिचं विचारलं ना की सकाळचं कोण आहे का बहीण भाऊ वगैरे असं कोणीच नाही असं सांग. हा आणि तू मित्र आहे असं सांग फक्त. कर केला का तेवढं काम कर ना. आ, तिचं नाव का नाही संगीता आहे, संगीता. अं, लय प्रेम करते का माझ्यावर. हम्म सका मामा चांगलंच आहे की बाबा तुझं तर मग. हा पण अं, मला काय म्हणायचं सका मामा, तुला कसं काय पोरगी पटली बरं? हा नाही तुमचं आता वय किती झाले बघा ना, मग कसं काय पटली का तुमच्याच वयाची? हा आ, काय लाका विकी मामाचीच मस्करी करतो काय तू? हा मी काय तुझ्या वयाचा आहे बे? नाही म्हणजे पोरगी सुरगी काय आपल्याला कोण देणार आहे का? आ, तुमच्यासारख्यांना नीटनेटके भेटत नाही ना आम्हाला कोण. अं, हाय म्हणजे तीस पस्तीस वर्षाची आहे, तिचं लग्न नाही झालं का. मला तर असं वाटतं देवाने का नाही माझ्यासाठी तिला अक्षरशः अं, बिना लग्नाची ठेवली आणि मला पण. पण आता जुळून आले तर कशाला का. हा त्यामुळे हे बघ माझं जामीन लवकरात लवकर होईल हे चित्त तजवीज कर आणि तिला तेवढं सांग लाग. तिचा नंबर देतो, तिच्या घरी जा. काय तिच्या बापासमोर सांगू नको, बापाला माहित नाही आमचं काय. हा तिला साईडला बोलव आणि तिच्यासोबत बोल. आणि तिला जर कळालं का नाही मी हितय म्हणून, लका काहीतरी करून सनी मला सोडवल बरं का, नक्की सोडवल लका. लय जीव टाकते माझ्यावर, लय जीव टाकते. हम्म ठीक आहे सका मामा, नको टेन्शन घेऊ तू. पण अं, त्या बदल्यात मला काय भेटणार? हं? मी विनाकारण तुझं काम करतोय, माझं कामधंदा सोडून हे सगळं. हा झालं का विकी, एवढी तुला मदत केली, तुझं करिअर बिरियर सगळं बरबाद होत होतं. हा ते संजना लका त्या संजनापासून तुला वाचवलं आणि तू आता एवढं काम करणार नाही का? हा लका बाहेर आल्यानंतर मी मला बाहेर सोडल्यानंतर देतो की तुला काहीतरी पैसे बिशे देतो, तू म्हणून ते देतो, पार्टी देतो वाटलंस, पण यातून बाहेर तर काढ, माझा निरोप तर पोहोचव तिथपर्यंत. हा पुढच्या पुढे बघू ना, मी कुठे नाही म्हणलोय तुला. ठीक आहे सका मामा, टेन्शन घेऊ नको. हा आला का तू माझं आयुष्य त्या पुरीपासून वाचवलंय ना, मग मला आहे ना तू त्यातून बाहेर काढलंय ना, मी पण तुला बाहेर काढतो, म्हणजे दोघांची फिटाफिट होती, बरोबर आहे का नाही? तुझं उपकार राहणार आहेत माझ्यावर आणि माझं राहणार नाही. हा ठीक आहे, काय टेन्शन घेऊ नको. दे मला ते नंबर बिंबर दे त्या बाईचा, जातो आणि सांगतो तुझा निरोप. हं? लग्नाला बोलव बाहेर आल्यावर काय, हा नाही तर गपचूप लाडू खाशील मग. हाय का का तुला बोलवणार नाही. हा आणि बाय बी काय म्हणू नकोस, मामी आहे तुझी. हा मी तुझा मामा आहे ना, तर ती तुझी मामी आहे काय. हा अं, बरं ठीक आहे, नंबर ही देतो, नाही तर ती परत अजून आहे ना ती पोलीस येणार परत अजून कसं आहे, पाच मिनिटं झाले असे म्हणून हे करण. घे नंबर घे, देतो तुला पटकन. आणि फक्त इथं एवढंच सांग, बाकी काही विचारलं तर सांगू नको काय.
ऐ चल बाहेर हो, ए पोरा हो बाहेर. आणि आता महिनाभर दिसू नको इथं काय. हा भेटलाय इथं आठ आठ दिवसाला दोन दोन दिवसाला भेटायला यायचं नाहीये, कळलं का? हा आणि पाच मिनिट म्हणला ना, पाच मिनिटाचे दहा मिनिटं झाले, चल निघ बाहेर, बाहेर निघ. ए पोरा हो बाहेर, कळतंय सांगितलेलं? पाच मिनिटं झालं, अलाउड नाही जास्त, चल हो बाहेर.
सका मामा नंबर नंबर द्या लवकर. हा हा घे घे.
शांते आलता का परत ते रश्मीच्या सासूचा फोन आलता का सासऱ्याचा हे कोणाचा? तू आता तेवढं तिला बोलली काय काय काय, तू म्हणली ना ते सासऱ्याला फोन करते, केलता का नाही परत तू?
नाही अहो परत नाही फोन केला, त्या सासूने नाही फोन केला आणि सासऱ्याने नाही. आता सासरा ते रश्मी सासऱ्याला सांगितलं सगळं, तर सासरा म्हणत होता घरी गेल्यावर बघतो आणि हे. हा नाही आता मी का मी काय भांडण मी काय म्हणलं का आता त्यांच्या घरात भांडणं व्हावी, पण त्या सासूला कळायला पाहिजे ना. हा तुम्ही तुमच्या पुरीला ठेवूनच घ्या आणि असं तसं काय बाय काय बाय बोलायला लागले आणि बोलले. मग मी सांगायचं सांगितलं मग त्या नवऱ्याला, आणि जसं असेल तसं मरू तिकडं.
नाही नाही शांते, अं, मला पण काय वाटत होतं माहितीये का की तू जरा सासऱ्याला फोन करायला घाईच केली. फोन युवायला फोन नसतो करायचा, युवायचं डोकं माहित नाही कसलं सर्किट आहे. आता तिथं गेल्यानंतर बायकोसोबत अं, उगाच हान मार किंवा भांडणं बिणणं आणि असं होतं ना ग. शेवटी आपली पोरगी तिथं राहायची, आपण थोडी पडती बाजू घ्यावाच लागते ना ग. तू नसतं फोन करायचं मला असं वाटतंय बघ.
तो का बंटीजी बाबा कसं बोलताय? हा नाही नाही पुरीची बाजू आहे म्हणून पडती बाजू घ्यायची वे. हा अहो आजकाल बघा पोरांना, कोऱ्या पोरांना सुद्धा अक्षरशः पो- पुरी भेटा नाहीत. हा मस्त पुरी आहेत की दुनियामध्ये, पण शिकलेले आहेत, गरीबाचे असू नाही तर गरिबाचे असू नाही तर श्रीमंताचे असू. हा किती बघतात ते गरीबाचे जरी असले तरी पोरग काय करतं, दारू पितंय का नाही, अं, कसली नोकरी आहे त्याला, जमीन जुमला आहे का नाही, घरदार आहे का नाही, सरकारी नोकर पाहिजे, एवढे सगळे बघतात गरीबाचे सुद्धा. आणि तुम्ही काही करताय हो? हा आणि म्हणजे आपली पुरीची बाजू आहे म्हणून पडती घ्यायची, पडती बिडती काय नाही घेतली आतापर्यंत, भरपूर पडती बाजूच घेतली. किती सहन करायचं माझ्या पुरीने, किती सहन करायचं? सोन्यासारखा संसार आहे, आता नवरा आहे तिच्या साथीला. नवऱ्याने आता मला वाटत होतं नवरा फसवणं फस फसवतोय का काय माझ्या पुरीला, पण नाही, सोन्यासारखी सुरमीच्या कसली पोरगी झाली. हा तिला कळायला पाहिजे की कुशाल म्हणते पोराचा संसार मोडायला निघाली ना, आपण गं बसायचं होय.
अगं शांते बरोबर आहे तुझं. हा आता तूच आता तू उद्या काय म्हणणार आहे बघा, shantabai अशी बोलली काय पुरीला संस्कार दिलं काय असं की कसं आहे आपल्याला म्हणजे आपली बाजू आहे ना चांगली राहायला पाहिजे आणि तू थोडं समजून घ्यायचं. आता ती अं, रश्मीची नणंद म्हणणारी शालिनी, तिला पोलिसांनी पकडून नेलंय, कधी हॉस्पिटलमध्येच आहे कधी तिकडे पोलीस स्टेशनमध्ये पोलिस नेतात ते. हा मग त्या इनबाईला असं जरा टेन्शन, बोलली असेल रागामध्ये, घ्यायचं ना समजून. आतापर्यंत ती आता मला सांग, जसं ती एकदा तुरुंगात गेली होती पोलिसांनी नेलं होतं तशी ती सुधारली होती का नाही? हा रश्मीसोबत चांगलीच वागत होती, शालिनी म्हणणारी जरा थोडीशी कुचकेने वागत होती, पण का येनबाई चांगली बोलत होती. हा तू समजून घ्यायचं असतं ग. तिच्या मागे जरा कसं आहे भरपूर टेन्शन आहे, पोरगी तुरुंगात आहे म्हणल्यावर नवरा साथ द्याय नाही म्हणल्यावर तू अजून त्यांच्या घरात जास्त अं, आग लावली आग लागल्यासारखं केलं ना ग. हा हे बरोबर वाटलं नाही बघ मला.
काय नाही बंटीजी बाबा, तुम्हाला काय माहित नसते, ती बाई म्हणणारी आगावच आहे जरा. हा मला पहिल्यापासून माहित असते ना तर रश्मीला ते दिलंच नसतं, पण जाऊ दे, नवरा हाय तिच्यावर जीव टाकतोय, रश्मी रश्मी करतोय म्हणून सनी किती दिवस ते सासू तर जाणार नाही तरी. आणि जास्त त्रास द्यायला लागला ना ते शालिनीने आणि रश्मीच्या सासूनी, मी सांगितलंय ते येवायला फोन करून सांगितलंय, म्हणलं माझी पोरगी मग वेगळी राहीन म्हणलं, तिची तिची नवरा बायको तिची पोरगी आहे ना मस्त राहत्यात, कुणाचा छळ नाही काय नाही. हा किती काम असणार आहे घराचं दाराचं, थोडं जमीन जुमलं झालं तिथलं. मग मी आहे ना का तुम्ही का नाही बंटीजी बाबा, तुम्हाला माहित नाही ती बाय हाय का नाही, चॅप्टर आहे आगाव बाय हायले. हा तुम्हाला काय माहित कशी आहे काय ना, का कसं आहे असं जर ऐकून घेतलं का नाही तर ती जाईना लय तेगार चालतात. मग लय रश्मीला सुद्धा लय बोलते, मी रश्मीला सुद्धा आता सांगितलंय अजिबात अं, खपून घ्यायचं नाही आणि काय नाही.
अगं काय म्हणते सुरमिशा? हम्म आजोबाला सांग सुरमिशा हाय म्हणा, मी आता मालकी नाही म्हणा तिथली. पटलंय पटलं ग माझ्या सुरमिशाला सुद्धा पटलंय. कपून घ्यायचं नाही काय सुद्धा बरं का सुरमिशा? हा ही सासूचा सासरास काय पहिला जमाना हाय वय? हा जे कुठे गेलंय आणि बघ तुझे आजोबा काय म्हणतात.
बघ बा आता शांती, तू कसं बुद्धीला पडते तसं बघ. कसं असतंय, आपली पु- रश्मी तिथं राहायची असते म्हणून म्हणतोय, एवढं बोलायची काय गरज नसते. येईन बाईची थोडीशी कंडिशन तू समजून घ्यायची असते.
बंटीचे बाबा जेवा तुम्ही, जेवा गुगुनाने. जेवा. काय भाजी ही वाढू का चपाती? काय म्हणते माझी सुरमिशा, तुला पण खायचंय, भूक लागली तुला? हं? थांब, तुझी मम्मी गेली तिकडं, हा आवडते तिथलं ती घर. हं? थांब जरा थांब.